राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील नव्याने करण्यात आलेल्या चौपदरीकरणाच्या कामात ठेकेदार कंपनीकडून झालेल्या भोंगळ कारभाराची पोलखोल आता प्रत्यक्ष दिसून येत आहे. कोंडाईबारी घाटातील हनुमान मंदिराजवळ नव्यानेच बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलावर पहिल्याच पावसात मोठे तडे पडले असून रस्त्याच्या मधोमध खच पडण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या हजारो वाहनधारकांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झाला आहे. या पुलाच्या बांधकामासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात आला असूनही इतक्या कमी कालावधीत रस्त्याला तडे जाणे म्हणजे अत्यंत निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाल्याचे स्पष्ट निदर्शक आहे. याआधीही याच ठेकेदार कंपनीच्या कामाविषयी नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी दर्जाबाबत तक्रारी व निषेध व्यक्त केला होता. परंतु संबंधित प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या या ठिकाणी रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली असून वाहनांची लांबच लांब रांग लागली आहे. महामार्ग वाहतूक पोलीस परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. काही ठिकाणी किरकोळ अपघातांचीही नोंद झाली आहे. स्थानिक नागरिक, प्रवासी आणि वाहन चालकांनी या प्रकाराचा तीव्र निषेध व्यक्त केला असून संबंधित ठेकेदार कंपनीवर त्वरित कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून वाहनधारकांना सुरक्षित मार्ग उपलब्ध करून द्यावा, अशी जोरदार मागणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे करण्यात येत आहे. हा अपघात प्रवण भाग ठरू नये यासाठी प्रशासनाने जागे होऊन तात्काळ योग्य ती उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. अन्यथा भविष्यात मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.